नमस्कार मित्रांनो, सुरू करूया प्रश्न उत्तरांना. प्रश्न क्रमांक पहिला, कोणता पक्षी आहे जो त्याच्या पिलांना दूध पाजतो? पर्याय क्रमांक एक कबूतर, पर्याय क्रमांक दोन कोकिळा, पर्याय क्रमांक तीन वटवाघूळ, पर्याय क्रमांक चार घुबड. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वटवाघूळ. वटवाघूळ असा पक्षी आहे जो पिलांना दूध पाजतो. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता जीव आहे जो कधी मरत नाही? पर्याय क्रमांक एक झिंगा, पर्याय क्रमांक दोन जेलफिश, पर्याय क्रमांक तीन अमिबा, पर्याय क्रमांक चार पॅरामिसियम. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जेलीफिश. प्रश्न क्रमांक तिसरा, हत्तीचे पिलू किती वर्षापर्यंत दूध पिते? पर्याय क्रमांक एक एक वर्ष, पर्याय क्रमांक दोन दोन वर्ष, पर्याय क्रमांक तीन पाच वर्ष, पर्याय क्रमांक चार सहा वर्ष. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच वर्षापर्यंत हत्तीचे पिल्लू दूध पिते. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या फळाच्या बिया खाल्ल्याने मांजर मरू शकते? पर्याय क्रमांक एक पेरूच्या, पर्याय क्रमांक दोन पपईच्या, पर्याय क्रमांक तीन सफरचंदच्या, पर्याय क्रमांक चार टरबूजच्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पपईच्या बिया खाल्ल्याने मांजर मरू शकते. प्रश्न क्रमांक पाचवा, हा कोणता पक्षी आहे केवळ पावसाळ्यात पाणी पितो? पर्याय क्रमांक एक हमिंगबर्ड, पर्याय क्रमांक दोन चातक, पर्याय क्रमांक तीन कोकिळा, पर्याय क्रमांक चार शहामृग. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चातक पक्षी. प्रश्न क्रमांक सहावा, कोणता देश आहे ज्याच्या अर्ध्या भागावर सकाळ तर अर्ध्या भागावर संध्याकाळ असते? पर्याय क्रमांक एक केनिया, पर्याय क्रमांक दोन रूस, पर्याय क्रमांक तीन जपान, पर्याय क्रमांक चार चीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रूस. प्रश्न क्रमांक सातवा, पहिला भारतीय रंगीत चित्रपट कोणता होता? पर्याय क्रमांक एक राजा हरिश्चंद्र, पर्याय क्रमांक दोन सीता विवाह, पर्याय क्रमांक तीन किशन कन्हैया, पर्याय क्रमांक चार सती.
उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन किशन कन्हैया. प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या देशात भगवा रंगाचे कपडे वापरण्यास जेल होते? पर्याय क्रमांक एक अफगाणिस्तान, पर्याय क्रमांक दोन पाकिस्तान, पर्याय क्रमांक तीन सीरिया, पर्याय क्रमांक चार इराक. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाकिस्तान. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या देशात सर्वात जास्त तलाव आहेत? पर्याय क्रमांक एक केनिया, पर्याय क्रमांक दोन व्हिएतनाम, पर्याय क्रमांक तीन सीरिया, पर्याय क्रमांक चार फिनलँड. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फिनलँड. प्रश्न क्रमांक दहावा, प्लास्टिकला सडण्यास किती वर्ष कालावधी लागतो? पर्याय क्रमांक एक चारशे पन्नास वर्ष, पर्याय क्रमांक दोन तीनशे पन्नास वर्ष, पर्याय क्रमांक तीन दोनशे वर्ष, पर्याय क्रमांक चार शंभर वर्ष. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चारशे पन्नास वर्ष. प्रश्न क्रमांक अकरा, भारतात निर्मित पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक एक अभिमन्यू, पर्याय क्रमांक दोन एकलव्य, पर्याय क्रमांक तीन सिद्धार्थ, पर्याय क्रमांक चार चाणक्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोठे आहे? पर्याय क्रमांक एक छत्तीसगड, पर्याय क्रमांक दोन मेघालय, पर्याय क्रमांक तीन केरळ, पर्याय क्रमांक चार जम्मू. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मेघालय राज्यात. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या देशात हिरवा सूर्य दिसतो? पर्याय क्रमांक एक चीन, पर्याय क्रमांक दोन जपान, पर्याय क्रमांक तीन कांगो, पर्याय क्रमांक चार नॉर्वे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नॉर्वे या देशात. प्रश्न क्रमांक चौदा, लाठीमार होळी कोठे खेळली जाते? पर्याय क्रमांक एक बिहार, पर्याय क्रमांक दोन मथुरा, पर्याय क्रमांक तीन अयोध्या, पर्याय क्रमांक चार अमृतसर.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मथुरा येथे. प्रश्न क्रमांक पंधरा, सर्वात जास्त काळ गुलाम राहणारा देश कोणता? पर्याय क्रमांक एक नेपाळ, पर्याय क्रमांक दोन चीन, पर्याय क्रमांक तीन जपान, पर्याय क्रमांक चार भारत. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार भारत. प्रश्न क्रमांक सोळा, माशीच्या तोंडात किती दात असतात? पर्याय क्रमांक एक एक दात, पर्याय क्रमांक दोन दोन दात, पर्याय क्रमांक तीन सहा दात, पर्याय क्रमांक चार एकही नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकही दात नसते. प्रश्न क्रमांक सतरा, कोणता प्राणी जेवण करताना अश्रू गाळतो? पर्याय क्रमांक एक घोडा, पर्याय क्रमांक दोन मगर, पर्याय क्रमांक तीन हत्ती, पर्याय क्रमांक चार बकरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मगर. प्रश्न क्रमांक अठरा, कोणता ग्रह रात्री वेळी लाल दिसतो? पर्याय क्रमांक एक बुध, पर्याय क्रमांक दोन गुरु, पर्याय क्रमांक तीन मंगळ, पर्याय क्रमांक चार शनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मंगळ ग्रह. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतात कोणत्या राज्यात सर्वप्रथम करोना रुग्ण आढळला? पर्याय क्रमांक एक केरळ, पर्याय क्रमांक दोन गुजरात, पर्याय क्रमांक तीन मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक केरळ राज्यात. प्रश्न क्रमांक वीस, भारतात कोणत्या राज्यात हत्ती जास्त आढळतात? पर्याय क्रमांक एक केरळ, पर्याय क्रमांक दोन कर्नाटक, पर्याय क्रमांक तीन तामिळनाडू, पर्याय क्रमांक चार आंध्र प्रदेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्नाटक राज्यात. प्रश्न क्रमांक एकवीस, असा कोणता जीव आहे ज्याचे पोट त्याच्या डोक्यात असते? पर्याय क्रमांक एक व्हेल मासा, पर्याय क्रमांक दोन ऑक्टोपस, पर्याय क्रमांक तीन समुद्री घोडा, पर्याय क्रमांक चार झिंगा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झिंगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.